माते तुझे ध्यान आम्हास लाभो, तुझे नाम अमुचे मुखासी येवो. माते तुझे आम्ही दासानुदास, नमस्कार माते तुझ्या चरणास.
माहूरच्या दिशेने सुरू असलेला प्रवास जंगलातून जात होता. जंगलातील महाकाय अशा मारुतीरायाची अनुभूती सर्वांनी घेतली. जंगल संपले आणि गाव दिसले. इतक्या पहाटेही गावाला जाग आलेली दिसत होती. दिंडीतील मंडळी गावाच्या जवळ गेली तशी गावकरी मंडळी त्यांच्या जवळ येऊ लागली. कोण आहेत, कुठल्या गावाहून आले, सगळ्या चौकशा सुरू झाल्या. नगर जिल्ह्यातील ही सगळी मंडळी जंगलातून रात्रीची वाट काढत आली आणि बरोबर श्री हनुमान जन्माच्या आधी पोहोचली याचे सगळ्यांना आश्चर्य वाटले. बाबा लई थकलेले दिसून राहिलात, मले काय वाटते की बुवा आता आठीच मुक्काम करा, असा गावातील पाटलाने आग्रह केल्याने स्वामी कृष्णानंद आणि हरि महाराज यांनी मुक्कामास होकार दिला. सगळ्यांनाच आनंद झाला, उत्साह आला. सर्वजण आन्हिके उरकून हनुमान जन्मासाठी तयार होऊन आले. कृष्णानंद स्वामी डोळे मिटून शांतपणे मारुतीरायाची प्रार्थना करू लागले. सर्वांनी पूजन आटोपून प्रसाद ग्रहण केला.
खेळ मांडला खेळ मांडला हो, खेळ मांडला खेळ मांडला खेळ मांडला हो, खेळ मांडला खेळ मांडला खेळ मांडला हो या संसाराचा.
हरी महाराजांनी तिथेही कीर्तन सेवा दिली. त्या दिवशीचा मुक्काम तिथेच झाला. दुसऱ्या दिवशी सर्व अतिशय उत्साहात पुन्हा माहूरच्या दिशेने निघाले. अगदी एकाच दिवसात माहूरगडाच्या पायथ्याशी सर्वजण पोहोचले. तिथे मुक्काम झाला. पुढील दिवशी पहाटेच सर्वजण आई जगदंबा श्री रेणुका मातेच्या दर्शनास निघाले.
श्री रेणुका मातेच्या दर्शनाने सगळेच जण प्रसन्न झाले. आपल्या कुलदेवतेच्या दर्शनाची आपली इच्छा पूर्ण झाली म्हणून कृष्णानंद स्वामी आनंदात होते. हरि महाराजांना तर सद्गुरू आज्ञा होती की नित्य उपासना आई रेणुका मातेचीच करावी, ब्रह्मस्वरूपात आईलाच पाहावे. ती आज्ञा झाल्यापासून प्रत्यक्ष माहूरच्या दर्शनाची आस आज पूर्ण होत होती. सद्गुरु कृपा ही कुलदेवतेचा कौल असल्याशिवाय प्राप्त होतच नाही हे जाणत असल्याने आपल्याला सद्गुरु कृपा प्राप्त करून देणारी आई जगदंबा रेणुका माता समोर दिसल्यावर हरि महाराज यांची स्थिती अत्यंत भावविभोर झाली. अष्टसात्विक भाव जागृत झाले. आईकडे एक टक पाहताना अखंड अश्रुधारा वाहत होत्या. जणू एका नवीन अध्यायाची सुरुवात होणार आहे असा कौल दिल्याप्रमाणे हरि महाराजांना जाणीव झाली. आई जगदंबेच्या चरणी त्यांनी प्रार्थना केली, आई, तूच सर्वस्व आहेस. ह्या तुझ्या लेकराला योग्य मार्ग दाखव, सर्व काही तू करवून घे. असा मनात विचार करताना आपसूक प्रार्थनेची नवीन रचना स्फुरली आणि व्यक्त स्वरूपात म्हटली गेली. माते तुझे ध्यान आम्हासी राहो, तुझे नाम आमुचे मुखासी येवो. माते तुझे आम्ही दासानुदास, नमस्कार माते तुझ्या चरणास. जय जगदंब. असा भावपूर्ण अनुभव हरी महाराजांना दररोज येऊ लागला. सर्वांनी काही दिवस माहूरला मुक्काम केला. कुटुंबाच्या वतीने श्री रेणुका मातेची यथासांग पूजा अर्चा संपन्न झाली. मनसोक्त दर्शन संपन्न झाले. काही दिवसांनी परतीचा विषय सुरू झाला तसे हरी महाराजांना अस्वस्थ वाटू लागले. आईपासून दूर कसे जायचे असा प्रेमभाव प्रगट होऊ लागला. अशा प्रसंगी उत्कटतेने सद्गुरूंचे स्मरण झाले. सद्गुरू म्हणजे कृपाळू माऊली. प्रत्यक्ष सद्गुरू प्रगट झाले.
सद्गुरुनाथा माहूरहून जाऊच नये असे वाटत आहे, हरि महाराज सद्गुरूंना म्हणाले. स्मितहास्य करून सद्गुरू म्हणाले, सद्गुरू आज्ञा म्हणून जे साधनेचे कार्य हाती घेतले आहे ते पुढे न्यावे. आई भगवती तर असा लळा लावतेच, आईच ती. पण हरी, तू आनंदाने जावे, मात्र आईलाच तिकडे येण्याची विनंती करावी. आई निश्चित ऐकेल. शुभम भवतु. सद्गुरू आज्ञा शिरसावंद्य मानून हरी महाराजांनी आईला विनंती करून मोठ्या जड अंतःकरणाने आईचा निरोप घेतला. संपूर्ण भाव आईचे चरणी अर्पण करून आईला साष्टांग दंडवत घातला. सेवा करण्याची संधी द्यावी, या पामराची सेवा घ्यावी, आपण यावे आईसाहेब, आपण यावे, अशी मनोमन प्रार्थना करून महाराज मंदिरातून बाहेर पडले. गडावरून निघून सर्व मंडळी लगोलग परतीच्या प्रवासाला निघाली आणि लवकरच सर्व मंडळी नगरला पोहोचली. नगरला आल्यानंतर काही दिवस भिक्षा मागून राहण्याची आज्ञा हरी महाराजांना मिळाली. सद्गुरू आज्ञेप्रमाणे हरी महाराजांनी संकल्प केला. भिक्षेतून जेवढे अन्न प्राप्त होईल तेवढ्याच अन्नावर ते राहत होते. काही दिवस हा दिनक्रम सुरू होता. सुमारे 4 महिन्यांनी एक अद्भुत घटना घडली. काय होती अद्भुत घटना? पुढे नेमके काय घडले हे सर्व जाणूयात पुढील कथाभागात.
जय जगदंब हंसतीर्थ स्वामी. ओम नमो नारायणाय. जय जगदंब हंसतीर्थ स्वामी.